Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जादा परताव्याच्या आमिषाने एकोणपन्नास लाखाची फसवणूक, पाच जणांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा. शेअर मार्केटमधून जादा परताव्याचे आमिष दाखवत बनावट मोबाईल ॲपद्वारे एकोणपन्नास लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पाच जणांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मीरा राणा, राजीव सप्तर्षी, डीना, प्रिया आणि राहुल महंती अशी त्यांची नावे आहेत. फसवणूक प्रकरणी मिलिंद जयकुमार कोले वय एकसष्ट राहणार कबनूर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मिलिंद कोले यांना मीरा राणा या महिलेने सव्वीस ऑगस्ट रोजी व्हॉट्सअप कॉल केला. त्यावेळी मीरा हिने कमल ट्रेडिंग या शेअर मार्केटमधील ट्रेडिंग कंपनीच्या वतीने बोलत असल्याचे भासवत गुंतवणुकीवर अधिक परताव्याचे आमिष दाखवले. तसेच कोले यांना एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये समाविष्ट करून घेत इतरांना अधिक परतावा मिळाल्याचे स्क्रीनशॉट शेअर करत कोले यांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे कोले यांनी मोठ्या रकमेची गुंतवणूक केली, परंतु त्या रकमेचा परतावा मिळत नसल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी चौकशी केली असता गुंतवलेली रक्कम शेअर मार्केटमध्ये न गुंतवता ती काही व्यक्तींच्या विविध बँक खात्यावर जमा करून एकोणपन्नास लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे निदर्शनास आले. या फसवणूक प्रकरणी कोले यांच्या फिर्यादीनुसार उपरोक्त पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील हे करत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.